गिरीश महाजनांच्या सनसनाटी आरोपांची मविया सरकारच्या काळात जळगाव मधल्या एका पतसंस्थेच्या घोटाळ्यामध्ये अडकवण्यासाठी दबाव होता असं खुद्द तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनीच सांगितल्याचं महाजनांनी म्हटलंय जर कारवाईमधून वाचायचं आहे तर शरद पवारांची भेटही घ्या असंही देशमुखांनी सांगितल्याचा महाजनांनी दावा केलाय पाहुयात महाजनांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना नेमकं का काय म्हटलं अनिल देशमुख जयंत पाटील परमवीर सिंग आणि वाजे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता परत चर्चा सुरू झाली ती गिरीश महाजन यांची गिरीश महाजन यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संदर्भात आता आरोप होताना दिसून येत आहेत आपल्याबरोबर गिरीश महाजन आहेत या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये आता तुम्हालाही पुढे घेतलं जात आहे का आरोप केले जात आहेत अनिल देशमुखांना मी वारंवार हा प्रश्न विचारला की तुम्ही माझ्या खोटे गुन्हे का दाखल करतात कशासाठी करतात तीन वर्षे बारा दिवसांनी पुण्याला घडलेली घटना तुम्ही दाखवत आहेत मी कुठल्या तरी धमकी दिली आणि त्यावर मला डायरेक्ट मोका लावतायत अशा केसमध्ये माझं त्याच्यामध्ये नाव घेत आहेत मुद्दामहून तर मी एकदा खूप चिडल्यावर त्यांनी मला बाजूला घेऊन सांगितलं सभागृहामध्ये त्यावेळेला कोरोनाचा काळ होता एक दोन दिवसाचाच त्या ठिकाणी अधिवेशन होतं आणि त्यांनी सांगितलं की गिरीश भाऊ मला माफ करा मला तुम्हाला अडकवण्याची अजिबात इच्छा नाही पण माझ्यावर खूप प्रेशर आहे कोणाचं प्रेशर आहे तर त्या खडसेंनी मला सोळकी करून सोडला आहे वारंवार ते मला या ठिकाणी या संदर्भामध्ये फोन करतात त्या संदर्भामध्ये ते खूप मला त्रास देतात पण म्हटलं मग तुम्ही त्यांचाही कोण करताय पण मी त्यांचा ऐकून करेल असेल भाग नाही आहे पण माझ्यावर वरिष्ठांकडून खूप मोठा प्रेशर आहे दबाव आहे पण कोण वरिष्ठ म्हणजे आता मी सांगत नाही पण आमच्यावर म्हणतात कोण मला सी एम म्हणतायत काही सी एम सांगतायत का उद्धवजी म्हणजे नाही मग कोण मग त्यांनी मला सांगितलं की आमच्या मोठ्या साहेबांकडून मला फोन येतात ते म्हणतात खडसे जे सांगेल तेच करायचं खडसे जे सांगेल तेच करायचं आणि म्हणून खडसे वारंवार फोन करतात साहेबांनी मला सांगून टाकलं कोणाचा ऐकायचं त्यांनी खडसेंचा ऐकायचं या केसमध्ये आणि म्हणून मला ती केस तुमच्यावर खोटी दाखल करावी लागली मग त्यात त्यांनी मला एक विनंती केली की तुम्ही माझ्यासाठी एकच काम करा म्हणे मला ते बरं वाटत नाही म्हणे सगळं चाललेलं तुम्ही एक काम करा तुम्ही सिलो रोटला जा पवारसाहेबांची भेट घ्या आणि त्यांना वस्तू समजून सांगा म्हटलं वस्तुशी काहीच नाही ना मी काय समजून सांगू म्हटलं त्यांना मी कशाला जाऊ त्यांच्याकडे तुम्ही गृहमंत्री आहात साहेब म्हणे माझ्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही फक्त एकदा जा हा विषय ते क्लिअर करा की साहेबांना सांगा की माहिती माझा काय संबंध हे सगळं खेडसेंनी सांगत होते म्हणून याच्यामध्ये तुमचा काहीच संबंध नाही म्हणजे मलाही माहिती आहे हे आले जसे बोलले आहेत मग मी त्यानंतर चार पाच दिवसांनी वेळ घेऊन पवारसाहेबांच्या घरी सिल्वरकला पहिल्यांदा गेलो पहिल्यांदा त्यांच्या समक्ष माझी माहिती भेट झाली आणि मी त्यांना म्हटलं त्या ठिकाणी काही दोन चार पाच मिनटं गेल्यावर की साहेब म्हटलं असं असं प्रकरण चाललेलं आहे म्हणजे हो ते म्हणजे एकदम असं हो मी पेपरला वाचलं म्हणे तुमचा काय संबंध म्हणे त्या घटनेशी ती संस्था मराठा थांबायची आहे तुम्ही तर मराठा नाही आहे पण सर मी तेच म्हणतो आहे की या गोष्टीची माझा काही संबंध नाही काडीचाही संबंध नाही तरी म्हटलं माझ्यावर असं पद्धतीने कोणी गुन्हा खालवत आहेत मोकामध्ये टाकलं जात आहे त्यामुळे कसं काय होतं म्हणे मी म्हटलं अनिल देशमुख गृहमंत्री यांनी एस पींना फोन करून करून शिवाय देऊन देऊन माझ्याला गुन्हा पुण्याला घडलेला गुन्हा तीन वर्षे बारा दिवसांनी तो सातशे किलोमीटर लांब खडसेंच्या मतदारसंघामध्ये दाखवून करून घ्यायला लावला म्हटलं छोट्या एका पोलीस यांना पी एस आयकडे म्हटलं बरोबर नाही नाही म्हणे मलाही पटलं नाही म्हणे कसं काय झालं काय मी म्हटलं सर तुम्हाला पटलं नाही पण म्हटलं तुम्हाला एक गोष्ट सांगतो अनिल देशमुख गृहमंत्री ते करायला लावतात नाही म्हणून मी अनिलला सांगतो म्हटलं नाही तुम्ही माझा आहे का ते काय सांगताय म्हटलं अनिल देशमुखला मी दोन तीन वेळा बोललो मी खूप चिडलो त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही सिल्वर रोखला साहेबांची भेट घ्या आणि माझी का तर त्यांनी मला असं सांगितलं आहे की पवार साहेबांचं माझ्यावर खूप प्रेशर आहे त्यामुळे मला हे करावं लागतं आहे म्हणजे माझं नाव सांगितलं माझं नाव सांगितलं अनिल म्हटलं हो तुमचं नाव सांगितलं साहेब म्हटलं कसं काय म्हणे माझं नाव याचा काय संबंध आला म्हणे म्हटलं साहेब आता मी असं करतो अनिल देशमुख नागपूरला आहेत मी तपास केला मी त्यांना फोन लावतो स्पीकरवर लावतो मी त्यांच्याशी बोलतो आणि मग आपण बोला हो लावा लावा म्हणे मोक्ष करा मी फोन लावायला घेतला मग त्यांनी परत मला जात नाही नाही तुम्ही सगळं थांबा म्हणे म्हटलं काय झालं साहेब नाही नाही असं करा मी आता दोन तीन दिवसांनी नागपूरला जातो आहे पी एला बोलायला करा आपण नागपूरला जाणार आहे म्हणे तर त्यावेळेला म्हणे मला लिहून ठेव अनिल देशमुख यावेळी गिरीश यांच्या विषयावर बोलायचं म्हणे पण साहेब पण मिनी राहणार ना आता सोक्ष मोक्ष करा पण त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला नंतर म्हणे आपण एकदा पुन्हा बसू या विषयावर अनिलला घेऊन आपण बघू तो कसं काय नाव सांगतोय ते आणि विषय त्यांनी तिथे संभवून टाकला पूर्ण प्रकरणात आता तुमची काय मागणी आहे या प्रकरणामध्ये आमच्या आल्यावर आम्ही सीबीआयची चौकशी मागितली होती सी बी आय चौकशी त्यात लागलेली होती आता सगळा सगळं चौकशी या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या चौकशीमध्ये अनिल देशमुखांचं नाव येत आहे की यांनी या संदर्भामध्ये बळजबरीनं हा गुन्हा दाखल माझ्यावर करायला लावला एस पीने तत्कालीन एस पीने सांगितलेला स्टेटमेंट दिला सीबीआयकडे मला जी माहिती त्याप्रमाणे की बाबा यामध्ये अनिल देशमुखांनी मला खूप शिव्या घातल्या दबाव टाकला आणि म्हणून मला गिरीश बाजूला खोटी कंप्लेंट घ्यावी लागली घ्यावी लागली हे त्यांनी म्हटलं आहे आता स्वतःची कातडी वाचवण्यासाठीची कातडी वाचवण्यासाठी अनिल देशमुखांनी आता तीन वर्षांनी देवेंद्रजींवर या ठिकाणी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत की उद्धव ठाकरेंबद्दल तुमचं नाव सांगा सांगितलं आदित्यंचं नाव सांगितलं सांगितलं म्हणून सांगितलं या सगळ्या कपोलकल्पित गोष्टी आहे त्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत अगदी खोट्या गोष्टी आहेत या सगळ्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आता प्रश्न उपस्थित राहतो की चांदीवाल कमिशनचा रिपोर्ट त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही सरकार आलं मांडलं नाही आधीच हे झालं चांदीवाल कमिशन म्हणजे मला क्लीन चिट आहे म्हणजे तुमच्या एका केसचा संदर्भ ते वेगळ्या केसच्या संदर्भ कनेक्ट अनिल देशमुख आपली कातडी सगळे स्टेटमेंट करतायत आता ते पूर्ण सी बी आयच्या केसमध्ये सापडलेले आहेत त्यांचं सगळं बिंग फुटलेलं आहे आणि म्हणून तीन वर्षांनी मला समजत नाही तीन वर्षांनी काय सांगता येतो तुमचं सरकार नव्हतं का मध्ये तुमचं सरकार सर तुम्ही काय केलं तुम्ही का त्यावेळेला काहीच केलं नाही त्यावेळेला कुठलं बोललं नाही कुठला रिपोर्ट मागला नाही आता का का तुम्हाला काय सुस्त आहे तीन वर्षांनी काय सुस्त आहे मी नार्कोटिक्सची पण मागणी के केली ती नेमकी कोणाची केली बिलकुल आता तुम्हीच मला म्हणतात पत्रकार की आता नार्कोटिक्स कराल का माझी तयारी आहे पहिली नार्कोटिक्स माझी करा पहिली नार्कोटिक्स माझी करा दुसरी नार्कोटिक्स अनिल देशमुखांची करा माझ्या केसमध्ये तिसरी सरकारी वकील ज्यांनी सगळं षडयंत्र केलं कसं फसवतं गिरीश माझ्याला माझ्या डोक्याने सल्ला मी त्याला आठ टाकतो तो कोणाचं सांगतो त्याच्यावर कोणाचं प्रेशर होतं तो कोणाकोणाला भेटला मोठ्या नेत्यांना ते पण तो सांगेल नार्कोटेस्टमध्ये तीन लोकांची चार लोकांची टेस्ट करा दूधचं दूध पाणीचं पाणी होईल आणि माझं तर म्हणणं माझी उद्या सकाळी टेस्ट करा मलाच आधी बोलवा माझ्या साहेब स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की माझ्यावरचं जे म्हणजे अनिल देशमुख यांनी जे आरोप केलेले आहेत ते संपूर्ण खोटे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनिल देशमुख तत्कालीन वकील सरकारी वकील चव्हाण या सर्व नेत्यांची नार्कोटेस केली जावी आणि अनिल देशमुख हे गिरीश महाजन यांच्या प्रकरणामध्ये अडचणी देत आहेत सी बी आयमध्ये त्यांच्यावर मोठे दोषारोप होणार आहेत यामुळेच अनिल देशमुख हे फडणवीसांवर आरोप करत आहेत अशा स्वरूपाची भूमिका गिरीश महाजन घेताना दिसत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सा, सागर कुलकर्णी एन डी टी मराठी मुंबई